ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेचा गणेश तलाव बनला घोड्यांचा तबेला, अस्वच्छतेमुळे गणेश तलावाचे पावित्र्य धोक्यात, मिरज सुधार समिती आंदोलनाच्या तयारीत. मिरज शहरातील गणेश तलावाच्या पायऱ्यावर छत मारून घोड्यांचा तबेला केला आहे. गणेश तलावाची दुरावस्था आणि तलाव सुशोभीकरणाच्या नावाखाली खर्च करण्यात आलेल्या कोट्यवधी रुपये निधीचा विशेष शासन समितीमार्फत चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी मिरज सुधार समितीने जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे.
मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. काझी, अध्यक्ष आसिफ निपाणीकर, समन्वयक शंकर परदेसी, उपाध्यक्ष राकेश तामगावे, नरेश सातपुते, वसीम सय्यद, राजेंद्र झेंडे, संतोष जेडगे, रवींद्र बनसोडे, अभिजित दानेकर आदी सदस्यांनी जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्त यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, काही रहिवाशांनी गणेश तलावातील पायऱ्यांवर छप्पर टाकून घोड्याचा तबेला केला आहे. तसेच या परिसरातील रहिवाशी आणि खाद्यपदार्थ विक्रेत्यांनी कचरा टाकून तलाव अस्वच्छ केल्याने गणेश तलावाचे पावित्र्य धोक्यात आलं आहे. म्हणून गणेश तलाव सुशोभीकरणाच्या नावाखाली आज अखेर खर्च करण्यात आलेल्या निधीबाबत विशेष शासन नियुक्ती समितीमार्फत चौकशी करण्यात यावी. तलावाच्या स्वच्छतेबाबत एक स्वतंत्र देखरेख समिती स्थापन करावी. गणेश तलावाच्या भोवती 8 ते 10 फुटी उंच संरक्षक लोखंडी जाळी करण्यात यावी. तलावाच्या सुशोभीकरणासाठी स्वतंत्र आराखडा तयार करण्यात यावा आदी मागण्या मिरज सुधार समितीच्या वतीनं करण्यात आल्या आहेत.
मिरज शहरातील ऐतिहासिक गणेश तलावाचे एक आगळे वेगळे महत्त्व आहे. गणेशोत्सवामध्ये याच गणेश तलावामध्ये गणेश मूर्तीचे विसर्जन केले जाते. त्यामुळे धार्मिक आणि पारंपरिक दृष्टिकोनातूनही गणेश तलावाचे आगळे वेगळे महत्त्व आहे. असं असतानासुद्धा महानगरपालिकेचे याकडे पूर्णतः दुर्लक्ष झालेलं आहे. मिरज गणेश तलाव हे कचऱ्याची कुंडी झालेली आहे अशी काय असं का भास होतो. आज आम्ही मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही पाहणी केली. या पाहणी केलं आमच्या निदर्शनास आलं की या गणेश तलावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून स्वच्छता करण्यात आलेली नाही आहे. त्याचबरोबर या परिसरातील नागरिक असू दे किंवा खाद्यपदार्थ विक्रेते असू दे, हे जो कचरा आहे त्या कचरा या गणेश तलावावर टाकत असल्यामुळे गणेश तलावातले पाणीसुद्धा प्रदूषित झालेलं आहे. वारंवार मासे मारण्याचे प्रकारही घडत आहेत. याच ठिकाणी एका टांगा चालकाने इथं त्या घोड्याच्या तबेलासुद्धा या गणेश तलावावर करण्यात आलेला आहे. मिरज शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या गणेश तलावाकडं महानगरपालिकेचे अशा पद्धतीने दुर्लक्ष होते हे निश्चितच एक खेदाची बाब आहे. म्हणून या गणेश तलावासाठी आजपर्यंत कोट्यावधी रुपयाचा निधी खर्च करण्यात आलेला आहे, पण हा निधी कुठे खर्च करण्यात आलेला हा संशोधनाचा विषय आहे. म्हणून आज आम्ही मिरज सुधार समितीच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलं. त्यांना विनंती केली की या मिरज गणेश तलावासाठी जो निधी खर्च करण्यात आला आहे या निधीसंदर्भात एक शासनाच्या नियुक्त समितीमार्फत चौकशी करण्यात यावी. त्याचबरोबर या गणेश तलावाला संपूर्णतः 9 फुटीचे जाळीचे कंपाऊंड करण्यात यावे अशी मागणी आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय आयुक्त साहेब यांच्याकडे केलेली आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.